अरे, जयंत पाटील म्हणजे तुला काही आलतू फालतू माणूस वाटला का? नाही, त्या माणसाच्या नादाला लागून तुझी चड्डी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. आणि त्या कुत्र्याचं नाव घेऊन त्याला एवढा मोठा करणं, मी त्याला गोपीचंद सुद्धा म्हणू शकत नाही, कारण का तर तिची ती लायकीच नाही.
राजकीय वर्तुळात नेहमीच आरोप प्रत्यारोपांची राळ उडत असते. सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर जहरी टीका करताना दिसतात. मात्र काही वेळा ही टीका मर्यादा ओलांडते आणि त्याचे पडसाद थेट रस्त्यावर उमटतात. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यातील शाब्दिक युद्धात सध्या असंच काहीसं घडताना दिसतंय. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघामध्ये बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली होती. या टीकेने राजकीय वातावरण तापलं. विशेष म्हणजे पडळकर यांनी महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते राजाराम बापू पाटील यांच्याबद्दलही वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं. यानंतर पडळकर यांनी आपल्या वक्तव्याबद्दल माफी मागण्यास स्पष्टपणे नकार दिलेला होता. त्यामुळे हा वाद आणखीनच वाढला. पडळकरांच्या या वक्तव्यामुळे वाळवा तालुक्यात संतापाची लाट पसरलेली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी अनेक ठिकाणी आंदोलने झाली. याच निषेध सभेमध्ये बापू बिरू वाटेगावकर यांचे पुत्र शिवाजी वाटेगावकर यांनी आक्रमक भूमिका घेत पडळकरांना थेट इशारा दिला. शिवाजी वाटेगावकर म्हणाले, जयंत पाटलांविरुद्ध बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? तो काही साधासुधा माणूस नाही. जर तुला वाळवा तालुक्यात येण्याची हिंमत झाली तर तुझे कपडे काढूनच परत पाठवू. जत तालुक्यातून निवडून येऊन दाखव, तुला समाजात काडीचीही किंमत नाही. तुझ्या अशा बोलण्यामुळे धनगर समाजाची मान शरमेनं खाली गेली आहे. याच सभेमध्ये त्यांनी पडळकरांवर जोरदार हल्ला चढवताना म्हटलंय की बापूंसारख्या मोठ्या नेत्यावर बोलण्याएवढा तू मोठा आहेस का? वाळव्यात येऊन दाखव, तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही. असाच काहीसा इशारा बापू बिरू वाटेगावकर यांचे पुत्र शिवाजी वाटेगावकर यांनी गोपीचंद पडळकरांना दिलाय. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने राज्यभरामध्ये पडळकरांविरोधात निदर्शने केलेली होती. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा देखील केलेली होती. त्यानंतर फडणवीस यांनी पडळकरांना तातडीने बोलावून घेतलं आणि त्यांना समज देखील दिली होती. या सर्व घडामोडींमुळे राज्याच्या राजकारणामध्ये एक नवा वाद निर्माण झाला असून शब्दांच्या मर्यादा आणि राजकीय नैतिकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे.